नेवासा फाट्यावर सायंकाळी भक्तिमय वातावरणात महाआरती. सुकानु समिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गणेश जगरे व अमोलभाऊ जगदाळे यांच्या हस्ते आरती संपन्न. शिव महाराणा प्रताप चौक, नेवासा फाटा येथे प्रिन्स दरबार मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवशी संध्याकाळी एक भक्तिभावाने भरलेली, शांत आणि मंगलमय महाआरती पार पडली. या विशेष आरतीचे मानाचे आमंत्रित म्हणून सुकानु समिती महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष गणेश जगरे व अमोलभाऊ जगदाळे उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते गणरायाची महाआरती भक्तिभावात संपन्न झाली. आरतीच्या वेळी चौकात मोठ्या संख्येने ग्रामस्थ, गणेशभक्त आणि लहानग्यांची उपस्थिती दिसून आली. अनिल परदेशी यांनी गणपती बाप्पांचे दर्शन घेतले व पुष्पहार घालून गणपती बाप्पांना अभिवादन करून कपाळी टिळक लावून आरती केली. या कार्यक्रमाचे आयोजन शिव महाराणा प्रताप चौकाचे संस्थापक व प्रिन्स दरबार मित्र मंडळाचे संस्थापक बादल परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले होते. कार्यक्रमात मुख्य कार्याध्यक्ष रमजान शेख, उपाध्यक्ष आबासाहेब शिरसाट, राहुल भाऊ जगदाळे, कदम सर, कृष्णा नेमाने, उत्तम विटकर, माऊली वाघुले, शिवाजी विटकर, दत्तू जाधव, जालूभाऊ पिटेकर, सागर गायकवाड, संभाजी पठाडे, अशोक मामा जाधव, प्रकाश बनसोडे आणि इतर कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावरती प्रसंगी गणेश भाऊ सयांनी आपले मनोगत व्यक्त केले व मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. सायंकाळी या भावनिक आणि भक्तिपूर्ण आरतीने उपस्थित गणेशभक्तांच्या मनात एक अविस्मरणीय ठसा उमटवला. नेवासा फाट्यावरील सार्वजनिक गणेशोत्सवाला या आरतीमुळे अधिक गहिरेपण लाभले आहे.
गणपती उत्सव हे चांगलं कार्यक्रम बादल भाऊने चालू केला आहे. पत्रकारच्या वतीनं आणि होल क्लबच्या वतीनं हा गणपतीचा कार्यक्रम बादल भाऊ दरवर्षी बसित आहे आणि गणेश उत्सवासाठी एक आनंद वाटतो की महाराष्ट्रात नाही, इतिहासात पहिलं रामभाई सारखं गणपती अध्यक्ष होतो, म्हणजे आपल्याला आनंद वाटतो, कारण की रमजानभाई हा एक सर्वसामान्य माणूस आहे आणि अशा माणसं अध्यक्ष झालो आपल्यासारख्याला एक आनंद वाटतो. आणि गणपती बाप्पा हा महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडू, शेतकऱ्यांचं राज्य येऊ, देशाचे एक चांगला विकास हो, गोरगरिबांना समजा चांगलंच हो. आणि मी सर्वांना मनापासून सांगतो की नेवासा फाटा परिसरमध्ये बादल भाऊचं काम बी एक चांगलं आहे, कारण बादल भाऊ तुम्हाला सांगतो विरोधवाले किती.